हे माझ्या पंजोबांनी बांधलेलं 100 वर्ष जुनं आमचं घर. या घरामध्ये आम्ही राहिलो, लहानाचे मोठे झालो. इथून घरात येण्यासाठीचा दरवाजा होता. बिजागऱ्या वगैरे होत्या या घराला, उंबरा असायचा. हा एक पहिला खांब, हा दुसरा खांब आणि हा तिसरा खांब. या 10 बाय 10च्या खोलीमध्ये आम्ही 7 जणांचं आमचं कुटुंब, त्याच्यामध्ये आई, वडील आणि आम्ही 5 भावंड राहिलो. इथं आमची शेळी बांधायचो इथं आणि इथं या खुंटीला शेळी असायची, इथं इथं आणि ह्या खांबाला. तर इथं छोटीशी आमची लोखंडाची खाट असायची. या इथं वरती 2 खिळे असे लांब लांब गज खोचलेले होते, त्याच्यावरती ब्लॅक अँड व्हाईटचा छोटासा TV असायचा. ह्या ज्या खुंट्या आहेत ह्या खुंट्यांना ही एक नंबरची खुंटी, इथं कंदील असायचा अडकवलेला. ह्या खुंट्यांना कॅलेंडर किंवा आमच्या शाळेचे पिशव्या दप्तराच्या ह्याला अडकवलेल्या असायच्या. आमच्या शेळीला जर छोटे छोटे बकरं झाली पिल्लं तर ते इथं आई डाल्याखाली त्याला डालायची, पाटीखाली. आणि ह्या बाजूला इथं आमचा लाईटीचा मीटरचा बोर्ड असायचा. इथं ह्या कोपऱ्यामध्ये चूल असायची आणि ह्या खांबापासून ते या खांबाला अशी दोरी बांधलेली असायची, त्याच्यावर आम्ही वलन म्हणायचो त्याला, त्याच्यावर आमचे कपडे वगैरे असायचे. आणि पाऊस जर आला तर हे सगळे मुंडार वरचे सगळे हे वासे वगैरे घराचे, हे आत्ता नंतर टाकले ही कौलं, पण पहिल्यांदा काळी कौलं असायची. तर या सगळ्या परिस्थितीतून आम्ही लहानाचं मोठं झालो. आमच्या आईने खूप आमच्यासाठी कष्ट केले. ही पाटीसुद्धा अजून पण इथंच ह्या घरामध्ये ह्या पाटीचा वापर माझी आई बकरांना डालण्यासाठी करायची. इथं नंतर इकडची चूल पडल्यानंतर माझ्या आईने इकडं दुसरी चूल घातली होती. आणि ही भिंत कालच्या पावसामध्ये पूर्ण ही भिंत पडली आणि ह्या भिंतीला इथं एक देवळी असायची, त्याच्यामध्ये छोटीशी बत्ती असायची. बऱ्याचदा ह्या घरामध्ये आम्ही म्हणजे जवळजवळ मी 5वी 6वीला जाईपर्यंत आमच्या घरामध्ये लाईट नव्हती. मग नंतर मीटर वगैरे घेतला आम्ही आणि त्या बत्तीखाली आम्ही अभ्यास करायचो. ह्या देवळीमध्ये ते छोटीशी चिमणी बत्ती असायची, माचीस वगैरे असायचा, बॉक्स वगैरे. सकाळी आईने चूल पेटवली की संध्याकाळी तोच विस्तू ती झाकून ठेवायची, कारण की माचीस व्हायला जाऊ नये म्हणून. कित्येक वेळा आमच्या घरात गाई वगैरे जर व्याली तर त्या गाईचं दूध जे असायचं त्याचा चीक करून आमची आई या इथं वलनीला बांधून आमच्यासाठी दही श्रीखंड बनवायची, आम्ही ते खायचो.
कित्येक उन्हाळे पावसाळे पाऊस जवळ आला की माझे वडील आम्हाला घरावर चढवायचे, मग आम्ही ते घर शेकारणी करायचो. हा पत्रा कितीतरी वर्ष जुना पत्रा, घर गळायचं म्हणून कुठं भेटला की आई असं आणायची, कुठं कागदाचा तुकडा फाळ काही भेटलं की टाकायची. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आनंदाची, हे एका पाखराचं छोटंसं घरटं आहे. हे बघा, छोटंसं घरटं. या घरानं खूप म्हणजे खूप आमच्यावरती आम्हाला जपलं, वाढवलं. पण खरं म्हणजे या घरात जे राहण्यात जो आनंद होता तो आता सिमेंटची मोठी मोठी घरं झाली त्याच्यात तो आनंद नाही. तुम्हाला बाहेरच्या बाजूने दाखवते. हे असं छोटंसं घर आमचं. माझ्या पंजोबांनी बांधलेलं हे घर. आई दूध घालायला जायची सकाळी, तर या दगडाच्या शेजारी इथं टॉवेल टाकून मला त्याच्यावर झोपी घालायची. या उंबऱ्यात बसून कित्येक वेळा मी अभ्यास केला. या पायरीवरून, ही आमच्या घराची पायरी, इथून आतमध्ये जायचो. हे घर, ही कडी, हे दरवाजे. आम्ही लहान होतो तेव्हा असं घरावर नावं टाकायचो. हे माझ्या बहिणीचं नाव आहे निर्मला. बैलपोळाचा सण वगैरे आला की असं चित्र काढायचो. हे असं, या बिजागऱ्या. आणि अजून पण घरावर तो पत्रा आहे, ते ताडपत्री घराची शेकरणी आली की करायचो. ही घराची कौलं. हे आयुष्य जगलो, वाढलो, लहानाचं मोठं झालो.